माझं नाव निवृत्ती मारुती नायकुडे. माझ्या वडिलांचं ऑपरेशन याच हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे. त्यांना पहिले सुरुवात अशी होती की त्यांना वारंवार चक्कर येत होते. याचं 2 वर्षापूर्वी त्यांना असे चालू होतं. त्याच्यासाठी आम्ही म्हणलं साखर असं काय झालं म्हणून आमच्या रेग्युलर दवाखान्यात आम्ही दाखवले. तिथं आम्हाला तिने सल्ला दिला की यांचं CT scan MRI काय ते केलं पाहिजे. ते MRI केल्यानंतर आम्हाला त्या डोक्यात गाठ अशी समजले. त्यानंतर आम्ही सेवा सदनची सुधांशु सरांची गाठ घेतली. त्यांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. ऑपरेशन सल्ला करण्यापूर्वी त्यांना आम्ही सगळ्या पूर्ण सूचना दिल्या. वय त्यांचं वडिलांचं माझ्या वय वर्षे ते 73 आता चालू आहे. त्या वयानुसार ऑपरेशनचे जे काही अडचणी आहेत त्या डॉक्टरने आम्हाला समजून सांगितल्या. आपण हे ऑपरेशन करावं लागणार हे बी त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याच्याप्रमाणे त्यांनी ऑपरेशन केलेसुद्धा आणि आम्हाला आता त्याचा डिस्चार्जसुद्धा मिळाला. आता आमचा पेशंट आहे व्यवस्थित आहे. आमचं ऑपरेशन येथे सर्व मोफत झालेलं आहे आणि बाकी इथलं सेवा सदनचा स्टॉप, औषधे वगैरे सगळे आम्हाला एका ठिकाणीच मिळाले. ते आम्हाला इथून कुठं बाहेर जायला लागलं नाही. त्यामुळे आम्ही सुधांशु सर आणि सेवा सदनच्या स्टॉफचे आभारी आहे.